मंडळी नमस्कार. अण्णा पानसरे फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत. अण्णांचा शेतमळा. मंडळी, आंब्याचा बार खोडल्यानंतर आंब्याला मस्त पालवी फुटायला लागली हो. हे बघा, है ना, मस्त पालवी फुटायला लागली आता. मुळं रवली ना आता. है ना, जिथे जिथे बार खोडून टाकला ना तिथे आता पालवी फुटायला लागली मस्त. है ना. छान पालवी फुटायला लागली, छोटी मोठी सगळी झाडं. ज्यांना बार नव्हता ते तशीच येते बघा ना. याला बघा, अरे बापरे, <laughs> किती किरम्या फुटल्यात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19, 19 फुटवे आहेत, 19. वाव. झाडांनी ग्रोथ केली ना तर खूप आनंद होतो. ज्यांचे ज्यांचे बार खोडून टाकले ना त्यांची सर्व हे केलेली, त्यांना पाणी दिलेले एकाला त्यांची ट्रीप बंद करूया. हे केलं होतं ना तिकडून मस्तपैकी फुटायला लागलेली आहे त्याची. मंडळी नमस्कार, जय जय रामकृष्ण.